नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. फक्त एक फळ 12 तासांमध्ये तुमची सांधेदुखी गायब करू शकतं आणि हाडंसुद्धा बळकट करू शकतं. आता पायांच्या सुजेला रामराम करा. पाय आणि सांधे निरोगी ठेवायचे असतील तर कोलेजनने भरलेली ही 8 फळं तुमच्या आहारामध्ये असायलाच हवीत. जर सांधे जळजळीत वाटत असतील, गुडघे घट्ट होत असतील आणि पाय सुजत असतील तर समजा हे वयाचं नाही तर तुमच्या शरीरातलं कोलेजन कमी होण्याचं लक्षण आहे. आणि हेच कोलेजन कमी होऊ लागलं की ताकद हळूहळू घटू लागते. लाखो वयोवृद्ध लोक रोजच्या रोज सांधेदुखी, सूज आणि जळजळीने त्रस्त असतात. पण या सगळ्याच्या मुळामध्ये असलेलं कारण काय आहे, म्हणजे कोलेजनची घट, यावर फारच कमी लोक बोलताना दिसतात. संशोधन काय सांगतं की वयाच्या 30 वर्षानंतर आपल्या शरीरातील कोलेजन दरवर्षी 1% कमी होतं आणि 65 वर्षांचं होईपर्यंत शरीरातलं बहुतांश कोलेजन जे आहे ते संपलेलं असतं. आश्चर्याची गोष्ट ही आहे की 99% ज्येष्ठ नागरिकांना हे माहीतच नसतं की काही फळं अशी आहेत जी फक्त 12 तासांमध्ये कोलेजन वाढवू शकतात. शरीर कोलेजन पुन्हा तयार करू शकतं, पण त्यासाठी योग्य परिस्थिती लागते आणि या परिस्थिती काय आहेत हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त 12 तासांमध्ये तुमचं बळ परत मिळवण्यासाठी आणि सांध्यांची हालचाल पूर्वीसारखी करण्यासाठी आणि पायांमधील सूज कमी करण्यासाठी मदत करणारी 8 प्रभावी फळं आपण आज पाहतोय. ही फळं ताकदीनुसार कमी ते जास्त अशा क्रमामध्ये मांडलेली आहेत आणि ही यादी पूर्ण पहाच, कारण सगळ्यात वरचं फळ जे आहे की जे नियमित खाल्लं तर त्वचेतलं कोलेजन 24% वाढतं आणि गुडघ्यांमधील वेदनासुद्धा जवळजवळ 42% कमी होते असं तज्ज्ञ सांगतात. या व्हिडिओमध्ये काहीही अंदाजाने सांगितलेलं नाही, सगळी माहिती प्रत्यक्ष वयोवृद्ध लोकांवर झालेल्या संशोधनावर आधारित आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही मला एक गोष्ट सांगा, कोणतं फळ तुम्हाला सर्वात नावडतं आहे आणि तुमचं वय किती आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात? शक्य तितक्या जणांना उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर चला उशीर न करता या व्हिडिओला सुरुवात करूया. आता 8व्या क्रमांकाचं फळ जे आहे ते जरी शक्तिशाली नसलं तरीसुद्धा कोलेजन पुनर्बांधणीची सुरुवात याच फळापासून होते आणि ते फळ म्हणजे किवी. आपल्या सर्वांना किवी हे फळ माहीतच आहे. हे थोडंसं हिरवं फळ असतं, छोटंसं साधं दिसणारं, पण त्यात असणारे जे घटक आहेत ते शरीरामध्ये विशेषतः पाय आणि सांध्यांमध्ये कोलेजन तयार होण्यास थेट मदत करत असतात. आणि कोलेजन तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप महत्त्वाचं असतं आणि किवी या फळामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं. जर व्हिटॅमिन सी कमी असेल तर शरीर नवीन कोलेजन बनवू शकत नाही. तुमचे सांधे, कुर्चा, लिगामेंट्स आणि टेंडन यांचं आरोग्य या प्रक्रियेवरच अवलंबून असतं. जर का तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी कमी झालं तर कोलेजनची निर्मिती कमी होते आणि त्यामुळे ऊती कमकुवत होतात आणि बरे होण्याचा वेगसुद्धा मंदावतो. एका मध्यम आकाराच्या किवीमध्ये जवळजवळ 70 मिलीग्रॅमपेक्षा जास्त व्हिटॅमिन सी असतं, जे कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतं. न्यूझीलंडमधील ऑटोगो विद्यापीठाच्या एका अभ्यासानुसार जे लोक रोज किवी खात होते त्यांना सांध्यांतील स्टीफनेस कमी झालेला जाणवला, हालचाल सुधारली आणि फक्त एका आठवड्यामध्ये त्यांच्या रक्तातील व्हिटॅमिन सीची पातळी 31% वाढली होती.
पण हेच सगळं नाही, किवीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि ॲक्टिनोडिन नावाचं एक खास घटक आहे जे प्रथिनं पचवण्यास मदत करतं आणि पचनसुद्धा सुधारतं. याचाच अर्थ असा की शरीराला लागणारी पोषणद्रव्य लवकर आणि प्रभावीपणे दुसऱ्या जागांपर्यंत पोहोचतात. किवी सकाळी ताजं ताजंच खायला घ्या. शक्य झालं तर सालीसकट खाल्लं तर अतिशय उत्तम, कारण त्याच्यामध्येच फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स जास्त असतात. तुम्ही किवी फळ तसंच खाऊ शकता, दह्यामध्ये घालू शकता किंवा अगदी स्मूदीमध्ये सुद्धा टाकू शकता. ज्या ज्येष्ठांना जे गुडघेदुखी, सांधे लवकर न बरे होणं किंवा मग चालल्यानंतर पाय सुजणं या त्रासांनी ग्रस्त असतील त्यांच्यासाठी किवी हे एक सोपं, नैसर्गिक आणि वेगानं परिणाम देणारा उपाय आहे. आता पाहूया सातव्या क्रमांकाचं फळ, ते म्हणजे अननस. अननस जे आहे ते फक्त गोडसर किंवा रसदारच असतं असं नाही, तर ते सूज कमी करतं आणि कोलेजन निर्माण वाढवण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. हे एक उष्णकटिबंधीय फळाचं शक्ती केंद्र आहे. अननसामध्ये ब्रोमेलिन नावाचं एक विशेष एन्झाईम असतं आणि जे पाय आणि सांधेदुखीसाठी खूप फायदेशीर ठरतं. ब्रोमेलिन केवळ प्रथिनं पचवायला मदत करत नाही, तर ते नैसर्गिकरित्या सूज कमी करणारा घटक आहे. विशेषतः गुडघे, घोटे आणि कमरेभोवती निर्माण होणारी सूज यावर ते परिणामकारक काम करतं. जेव्हा शरीरामध्ये सूज वाढते तेव्हा कोलेजन तयार होण्याचा वेग कमी होतो. सुजेमुळे सांध्यांवरती सुद्धा ताण येतो आणि त्यामुळे हालचाली करताना कडकपणा जाणवतो. अननस ही सूज कमी करून शरीराला स्वतःची दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा मदत करतं. गुडघ्यांच्या सांधेदुखीने त्रस्त झालेल्या लोकांनी जेव्हा दररोज ब्रोमेलिन घेतलं तेव्हा केवळ 30 दिवसांमध्ये त्यांची वेदना आणि सूज जवळजवळ 41% कमी झाली होती. एका अभ्यासामध्ये असंही आढळलं की ब्रोमेलिनचे सप्लिमेंट्स घेतल्यावर गुडघ्यांचं कार्य त्या नेहमीच्या वेदनाशामक औषधांइतकं चांगलं झालं, पण कोणतेही दुष्परिणाम न होता. एका कपामध्ये 75 मिलीग्रॅम अधिक ब्रोमेलिन असतं. अननसमध्ये कोलेजन तयार होण्यासाठी आवश्यक असलेले व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतात. शिवाय मॅग्नीज नावाचं एक सूक्ष्म खनिज देखील त्याच्यामध्ये आढळतं, जे कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतं आणि नियमित जर अननस तुम्ही खात असाल तर शरीरातील अनेक प्रक्रिया सुरळीत होऊ शकतात. अननसाचा उपयोग करत असताना नेहमी तो पिकलेला घ्या आणि ताजा अननस घ्या. गोठवलेले तुकडे असतील किंवा मग साखरेच्या पाकामध्ये भरलेले डबाबंद अननस जे असतात ते अजिबात खायचे नाही. अननसाचे ताजे तुकडे तुम्ही तसेच खाऊ शकता, स्मूदीमध्ये मिसळू शकता किंवा सॅलडमध्ये सुद्धा घेऊ शकता. सकाळी जेव्हा पचनक्रिया अधिक सक्रिय असते तेव्हा अननस खाल्लं तर सांध्यांचं बरं होणं लवकर सुरू होतं. जर उभं राहिल्यावरती तुमचे जर गुडघे सुजत असतील किंवा मग चालताना पाय घट्ट वाटत असतील, चालता येत नसेल तर अननस तुमच्या शरीरातील सूज कमी करणारा घटक आहे आणि कोलेजनला दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा मोकळा मैदान मिळतं. आता पाहूया पुढचं फळ, सहावं फळ, ते म्हणजे पपई. नैसर्गिकरित्या कोलेजन दुरुस्ती आणि सांधेदुखीच्या उपचारामध्ये पपई ही एक अतिशय उपयुक्त पण दुर्लक्षित फळ आहे आणि खरं तर शरीरामध्ये यामुळे घडणारी प्रक्रिया खूपच अद्भुत आहे. खूप लोक पचनासाठी पपई खातात, पण पपईमध्ये पपेन नावाचं एक दुर्मिळ एन्झाईम असतं. हे एन्झाईम लांब प्रथिनं लहान अमिनो आम्लांमध्ये मोडतं, जे कोलेजन तयार करण्यासाठी शरीराला खूप गरजेचं आहे.
पपईमध्ये व्हिटॅमिन सी संत्र्यापेक्षा सुद्धा जास्त असतं. जेव्हा शरीरामध्ये कोलेजनची पातळी कमी कमी होत जाते तेव्हा सांध्यांचं आतलं आवरणसुद्धा कोरडं पडत जातं आणि त्यातून स्टिफनेस असेल, सूज असेल किंवा मग घर्षण जे असतं ते सुरू होतं. पपई शरीराला नवीन कोलेजन फायबर्स तयार करण्यासाठी आवश्यक पोषणद्रव्य आणि साधनंसुद्धा पुरवते, विशेषतः लिगामेंट्स आणि टेंडन्ससारख्या संयोजी ऊतींमध्ये, ज्यामुळे ही नकारात्मक प्रक्रिया उलटवता येते. नियमितपणे जर पपई खाल्ली तर 1-2 आठवड्यांतच गुडघ्यांमध्ये सतत वेदना जाणवणाऱ्या लोकांच्या वेदना कमी होतात आणि सांध्यांची लवचिकतासुद्धा वाढते. जर्नल ऑफ मेडिकल फूडमध्ये प्रसिद्ध झालेल्या संशोधनानुसार पपईमधील पपेन, व्हिटॅमिन सी आणि त्याच्या गरात आणि बियांमध्ये असलेलं जे फ्लावोनॉइड्स सूज कमी करणारे आणि कोलेजन वाढवणारे घटक आहेत. संशोधकांना असं वाटतं की हेच घटक परिणामकारक ठरत आहेत. पपई खाताने ती नेहमी पिकलेली जास्त फायदेशीर ठरते. जेव्हा तिचा रंग नारंगी आणि गर जो आहे तो मऊ असतो तेव्हा तेव्हा त्यातील एन्झाईम्स पूर्ण सक्रिय झालेले असतात आणि शरीर सहज त्याचं शोषण करू शकतं. तुम्ही त्यात थोडंसं लिंबूही मिसळू शकता, ज्यामुळे आणखी व्हिटॅमिन सी मिळतं, किंवा मग थेट चमच्याने खाल्ली तरीसुद्धा चालतं. काही आहारतज्ज्ञांच्या मते पपईच्या थोड्या बिया स्मूदीमध्ये जर घातल्या तर सूज कमी होण्यास अधिक मदत होते, कारण त्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. पण लक्षात ठेवा, हिरवी किंवा मग पिकलेली नसेल अशी कच्ची पपई कधीही खाऊ नका. ती शिजवलेली असेल तर ठीक, कारण अशा पपईमध्ये एन्झाईम्स कमी असतात. पपई सकाळी किंवा चालून आल्यावर खाल्ल्यास सूज कमी होण्यास सुद्धा मदत होते. जिथं शरीराला कोलेजनची सर्वाधिक गरज आहे तिथं त्याची निर्मिती वाढते आणि पाय अधिक लवचिक होण्यास मदत होते. पाचवं फळ विचाराल तर ते आहे पेरू. पेरू हे जगामध्ये कोलेजन वाढवणाऱ्या सर्वात प्रभावी फळांपैकी एक असलं तरीसुद्धा बऱ्याच वयोवृद्ध लोकांकडून त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. पेरूमध्ये संत्र्याच्या तुलनेमध्ये तब्बल 4 पट अधिक व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे हे साधं दिसणारं फळही कोलेजनसाठी अत्यंत प्रभावी ठरतं. एका पेरूमध्ये 200 मिलीग्रॅमहून अधिक व्हिटॅमिन सी असतं, जे एका प्रौढ व्यक्तीच्या रोजच्या गरजेपेक्षा दुप्पट आहे. कोलेजन तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप गरजेचं आहे, म्हणून पेरू शरीराच्या दुरुस्ती यंत्रणेसाठी जणू इंधनासारखं काम करतं. पण हेच सगळं नाही, पेरूमध्ये लॅकोपिन आणि पॉलिफेनॉल्स हे अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात. हे अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे आजारातील कोलेजन फायबर्स लवकर तुटण्यापासून वाचवतात. म्हणजे पेरू फक्त नवीन कोलेजन बनवायलाच मदत करत नाही, तर जुनं कोलेजन टिकूनही ठेवतं. Asia Pacific Journal of Clinical न्यूट्रिशनमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार ज्येष्ठ नागरिकांनी सलग जर 6 आठवडे दररोज पेरू खाल्ला तर त्यांच्या सांध्यांतील सूज लक्षणीयरित्या कमी होऊ शकते आणि त्वचासुद्धा लवचिक झालेली आहे. संशोधक असं सांगतात की पेरूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरातील संयोजी ऊतींमध्ये होणारा ऑक्सिडेटिव्ह ताणसुद्धा कमी होतो, ज्यामुळे शरीर स्वतःची दुरुस्ती प्रभावीपणे करू शकतं.
पेरू ही एक सोपी, नैसर्गिक आणि घरच्या घरी करता येईल अशी पद्धत आहे, जी तुमच्या सांध्यांच्या आतील रचनेला टिकवून ठेवते आणि दुरुस्त करते. जर तुमचे गुडघे आणि घोटे सतत जर सुजत असतील <clears throat> किंवा अगदी थोडं चालल्यावरही तुमचे जर पाय सुजत असतील, घट्ट वाटत असतील, तर पेरू कच्चा आणि ताजा खाल्ला तर खूप फायदा होतो. त्याची सालसुद्धा खाल्ली तर जास्त फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात. पेरू तुम्ही स्मूदीमध्ये घालू शकता, पपई किंवा किवीसारख्या इतर कोलेजन वाढवणाऱ्या फळांबरोबर किंवा सफरचंदासारखं कापूनसुद्धा खाऊ शकता. मात्र साखर घालून बनवलेला पेरूचा रस टाळा, कारण त्याने सूज कमी करणारे गुणधर्म कमी होतात. जर तुम्ही दररोज सकाळच्या नाश्त्यात पेरूचा समावेश केला तर तुमचे पाय सुजलेले वाटणार नाहीत, सांधे मोकळे होतील आणि शरीर दिवसभर कोलेजन दुरुस्तीच्या प्रक्रियेत अधिक सक्रिय राहील. चौथं जर फळ विचाराल तर ते आहे ब्लॅकबेरी. जरी हे फळ आकाराने लहान असलं तरी शरीरातील सूज कमी करणं आणि कोलेजन तयार करणं यासाठी लागणाऱ्या पोषक घटकांचं हे सगळ्यात ताकदवान मिश्रण आहे. ब्लॅकबेरीचं खास वैशिष्ट्य विचाराल तर अँथोसायन्सिस भरपूर प्रमाणामध्ये असतं. हे गडद जांभळ्या रंगाचा घटक असतात जे कोलेजन नष्ट होण्यापासून संरक्षण करतं आणि अँटीऑक्सिडंटसारखं कार्य करतात. वय वाढल्यावर सांध्यांमध्ये असलेली संयोजी ऊती नष्ट करणारी काही एन्झाईम सक्रिय होतात. अँथोसायन्सिस हे एन्झाईम रोखतात, कारण जेव्हा शरीरामध्ये सूज वाढते तेव्हा गुडघे, कंबर आणि घोट्यामधलं कोलेजन लवकर झिजायला लागतं आणि यामुळे सूज व कडकपणा वाढतो. ब्लॅकबेरी ही प्रक्रिया थांबवते. न्यूट्रिएंट्स या आहारविषयक संशोधन जर्नलमधील एका अभ्यासामध्ये असं सुद्धा आढळलं आहे की ज्येष्ठ नागरिकांनी जेव्हा दररोज ब्लॅकबेरी खाल्ल्या तेव्हा त्यांच्या सांधेदुखीशी संबंधित सूचक घटक 25% कमी झालेले आहेत आणि कॉर्टिलेजचं नुकसानही कमी झालेलं आहे. शिवाय ब्लॅकबेरीमधले पॉलिफेनॉल्स शरीरातील लहान रक्तवाहिन्यांचं आरोग्यसुद्धा सुधारतात आणि रक्तप्रवाह चांगला ठेवण्यास मदत होते. त्यामुळे पोषणद्रव्य शरीराच्या त्या भागांपर्यंत पोहोचतात जिथं वयानुसार रक्ताभिसरण कमी होऊ लागतं, विशेषतः पायांमध्ये. ब्लॅकबेरीमध्ये असणारं मॅंगनीज हे अजून एक महत्त्वाचं खनिज आहे जे कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतं आणि हेच एन्झाईम्स कार्टिलेज आणि लिगामेंट्स टिकून ठेवणाऱ्या कोलेजनच्या संरचनेचं काम करतात. गोड साखर घालून गोठवलेल्या ब्लॅकबेरीजऐवजी नेहमी ताज्या ब्लॅकबेरीज खाण्यास सुरुवात करा, म्हणजे त्याचे पूर्ण फायदे तुमच्या शरीराला मिळतील. तुम्ही त्या पालकाच्या पानांबरोबर किंवा चिया बिया ज्या असतात त्यांच्याबरोबर स्मूदीमध्ये सुद्धा मिसळून खाऊ शकता. मधल्या वेळेच्या खाण्यासाठी सुद्धा हे उपयुक्त आहे किंवा साध्या दह्यामध्ये टाकून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. दिवसभर कोलेजन तयार राहावं आणि सांध्यांना अँटीऑक्सिडंटचं संरक्षण मिळावं यासाठी ब्लॅकबेरी खूप उपयुक्त ठरतं. विशेषतः सकाळी खाल्ल्यास रात्री जमा झालेली सूजसुद्धा कमी व्हायला मदत होते. चालल्यानंतर जेव्हा गुडघ्यांमध्ये सूज येणं किंवा घोट्यांमध्ये वेदना जाणवणं असं होतं, यासाठी ब्लॅकबेरी एक अत्यंत सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. एका वेळी एक घास घेतला तरी याचा परिणाम दिसायला लागतो. अशा प्रकारचे आणखी उपयुक्त व्हिडिओ चुकू नयेत म्हणून कृपया आपल्या मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ समजतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओ उपयुक्त आहे असं लिहायला विसरू नका.
आता येऊया तिसऱ्या क्रमांकावर. तिसऱ्या क्रमांकावर आहे ब्लूबेरी. ब्लूबेरी ही केवळ मेंदूसाठीच नाही तर पाय आणि सांध्यांमधल्या ऊतींनासुद्धा मजबूत करण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. यामध्ये भरपूर फ्लावोनाइट्स असतात, विशेषतः अँथोसायन्सिस नावाचं जे ब्लूबेरीतलं गडद निळसर रंग देतात आणि हेच घटक त्याला शक्तिशाली बनवतात. हे घटक फक्त सूज कमी करत नाही तर सांध्यांना एकत्र बांधून ठेवणाऱ्या कोलेजन रचनेचं संरक्षण आणि दुरुस्तीसुद्धा करतात. कार्टिलेज, टेंडन आणि लिगामेंट्समध्ये जेव्हा छोट्या छोट्या फाटण्या होतात, विशेषतः गुडघे किंवा कमरेचा भाग असेल, तेव्हा सूज आणि कडकपणा वाढतो. वयानुसार कोलेजन आपोआप कमी होतं आणि अशा वेळी ब्लूबेरी शरीराला हे नुकसान भरून काढायला मदत करते. Journal of the Academy of Nutrition and डायटेटिक्समध्ये प्रसिद्ध झालेल्या अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की वयस्कर व्यक्तींनी फक्त 14 दिवस जर ब्लूबेरी नियमितपणे खायला सुरुवात केली तर त्यांच्या सांध्यांची हालचाल 38% वाढली आहे आणि खालच्या अंगातील सूज लक्षणीयरित्या कमी झाली आहे. ब्लूबेरीचं नियमित सेवन केल्यानं संयोजी ऊतींपर्यंत रक्तप्रवाह वाढतो आणि त्यामुळे कोलेजन तयार होण्यासाठी लागणारी पोषणद्रव्य अधिक प्रमाणामध्ये वाढतात, गुडघे, पिंढऱ्या आणि घोट्यांपर्यंत पोहोचतात. मेनी विद्यापीठाच्या संशोधनानुसार कोलेजन तयार करण्यासाठी आवश्यक असणारे व्हिटॅमिन सी आणि मॅग्नीज हे दोन्ही घटक ब्लूबेरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. शिवाय यामध्ये फायबर जास्त असतं. साखर कमी असल्यामुळे ब्लूबेरी रक्तातील साखरसुद्धा नियंत्रणात ठेवतं आणि ही गोष्ट वयानुसार सांध्यांमध्ये होणारी सूज कमी करण्यासाठी फार गरजेची आहे. जास्तीत जास्त फायदे जर तुम्हाला मिळवायचे असतील तर शक्यतो वन्य ब्लूबेरी वापरा, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स इतर प्रकारांपेक्षा दुप्पट असतात. तुम्ही ही फळं सकाळच्या स्नॅक्समध्ये हाताने खाऊ शकता, स्मूदीमध्ये मिसळूनसुद्धा खाऊ शकता. मात्र साखर मिसळलेले रेडीमेड पदार्थ किंवा ब्लूबेरी फ्लेवर्ड दही टाळा, कारण त्यात पोषण मूल्य कमी झालेले असतात आणि ब्लूबेरीचं नियमित सेवन तुमच्या शरीरातील सूज कमी करतं आणि सांध्यांना हवी असलेली कोलेजनची साथ मिळवून देतं, विशेषतः जर दिवसभर पाय फुगलेले किंवा मग घट्ट वाटत असतील तर. दुसऱ्या क्रमांकावर आहे ती म्हणजे स्ट्रॉबेरी. हे फळ सर्वात लोकप्रिय आणि चविष्ट असलं तरीसुद्धा सांधेदुखी आणि पायांमधल्या कोलेजन पुनर्बांधणीसाठी फारच दुर्लक्षित राहिलेलं आहे. स्ट्रॉबेरीमध्ये ॲलर्जिक ॲसिड, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे कोलेजन फायबर्स लवकर तुटू नयेत यासाठी मदत करतात. कोलेजन नावाचे एन्झाईम जेव्हा सांधे सुजवतात तेव्हा सक्रिय होतात. हे एन्झाईम्स कार्टिलेज आणि लिगामेंट्सची रचना कमकुवत करतात. स्ट्रॉबेरी या एन्झाईम्सना अडवतं आणि त्यामुळे शरीरातील फक्त सूज कमी करण्याऐवजी स्वतःच दुरुस्त होण्याची संधी मिळते. फक्त 2 आठवड्यांमध्ये रोज स्ट्रॉबेरी खाणाऱ्या गुडघ्यांच्या ऑस्टिओआर्थरायटिस असलेल्या लोकांमध्ये सूज दर्शवणारे बायोमार्कर 37% कमी झालेले आहे आणि त्यांच्या सांधेदुखीमध्ये लक्षणीयरित्या सुधारणा झालेली आहे. Journal of medical फूड या वैद्यकीय पोषणविषयक जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या क्लिनिकल अभ्यासानुसार दुसऱ्या एका संशोधनानुसार स्ट्रॉबेरी खाल्ल्याने वयस्कर लोकांच्या त्वचेची लवचिकता वाढते आणि कोलेजन झपाट्याने कमी होण्याचा वेगसुद्धा मंदावतो. त्यामुळे संयोजी ऊतींमध्ये कोलेजनचं प्रमाण वाढतं. ही गोष्ट फक्त सौंदर्यासाठी नाही आहे, तर इथे शरीराच्या त्या रचनेचा मुद्दा आहे जी चालताना घोट्यांना आधार देते, कंबर सावरते आणि गुडघे स्थिर ठेवते. स्ट्रॉबेरीमध्ये मॅग्नीजसुद्धा असतो, जो कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतो, अगदी व्हिटॅमिन सी प्रमाणेच. स्ट्रॉबेरी नेहमी ताज्या खा, शक्य असेल तर ऑर्गॅनिक खा आणि जर हिरव्या पानांसकट त्या घ्या, विशेषतः स्मूदीमध्ये टाकण्यासाठी. सकाळी किंवा मग सौम्य व्यायामानंतर खाल्ल्या तर त्याचा जास्त फायदा होतो, कारण त्यावेळी रक्ताभिसरण वाढलेलं असतं आणि शरीर दुरुस्तीच्या प्रक्रियेमध्ये असतं. डबाबंद स्ट्रॉबेरी असतील, फिलिंग्स किंवा मग जॅमसारखे साखर मिसळलेले पदार्थ असतील तर ते टाळा, कारण त्यामध्ये साखरेमुळे स्ट्रॉबेरीमधले असणारी सूज कमी करणारे गुणधर्म कमी होतात. दररोज फक्त एका कप स्ट्रॉबेरी खाल्ल्यास, एक कपभर स्ट्रॉबेरी जर खाल्ल्या तर शरीरातली सूज कमी होते, स्टिफनेस कमी होतो आणि सांध्यांना कोलेजन तयार करण्याचा योग्य सिग्नलसुद्धा मिळतो. जर दिवसाच्या शेवटी तुमचे पाय फुगलेले वाटत असतील किंवा गुडघे घट्ट वाटत असतील तर स्ट्रॉबेरी हा एक सहज, चविष्ट आणि नैसर्गिक उपाय असू शकतो. आणि नंबर 1वर आहे, पहिल्या क्रमांकावर आहे ते म्हणजे आवळा, म्हणजेच भारतीय आवळा. पाय आणि सांध्यांमधील सूज कमी करण्यासाठी आणि कोलेजन परत तयार करण्यासाठी आवळा हे सर्वात प्रभावी फळ आहे. पण दुर्दैवाने 99% लोकांनी ते कधी खाल्लेलंच नसतं. हे छोटंसं हिरवं फळ जे आहे हे जगातील व्हिटॅमिन सीचं एक सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत मानलं जातं आणि त्यात फक्त व्हिटॅमिन सी नसून शक्तिशाली वनस्पतीजन्य घटक पॉलिफेनॉल्स यामुळे त्याचं शोषण शरीरामध्ये अधिक चांगल्या प्रकारे होतं आणि ते अधिक स्थिरही राहतं. याचा अर्थ असा की अगदी कमी प्रमाणामध्ये घेतलं तरीसुद्धा आवळा शरीराला कोलेजन तयार करण्यासाठी भरपूर बळ देतं. व्हिटॅमिन सी जसं कोलेजनसाठी अत्यावश्यक आहे तसाच आवळा कोलेजन तुटण्यापासूनही वाचवतो. तो फायब्रोब्लास्ट नावाच्या पेशींच्या वाढीस मदत करतो आणि या पेशी त्वचा, टेंडन आणि सांध्यांमध्ये नवीन कोलेजन फायबर्स तयार करतात. आता एका अभ्यासानुसार असं सुद्धा दिसून आलं की ज्येष्ठ नागरिकांनी सलग जर 18 आठवडे किंवा मग कमीत कमी 12 आठवडे आवळा अर्क घेतलं तर त्यांच्या गुडघ्यांमधील वेदना आणि सूज 42% कमी झालेली आहे. आणि सगळ्यात खास गोष्ट ही आहे, त्वचेच्या बायोप्सीत कोलेजनची लवचिकता आणि घनता 24% वाढलेली दिसून आली. यामुळे असं स्पष्ट होतं की आवळा केवळ लक्षणं कमी करत नाही तर शरीराच्या संरचनेतही सुधारणा आणतो. भारतातीलच एका संशोधनामध्ये असंही सिद्ध झालं आहे की ज्येष्ठ आर्थरायटिस रुग्णांनी जेव्हा आवळा नियमित घेतला तेव्हा त्यांचे स्नायू बळकट झाले आणि पायांची लवचिकता मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. आवळ्यामध्ये गॅलिक ॲसिड असतं आणि जे चालल्यानंतर किंवा थोडासा व्यायाम झाल्यावर सांध्यांभोवती निर्माण होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह ताणाचा मुकाबला करतं. आवळा रस किंवा मग पावडर स्वरूपामध्ये घेतले तर जास्त फायदा होतो. तुम्ही त्याला पाण्यामध्ये किंवा स्मूदीमध्ये मिसळून सुद्धा घेऊ शकता. ताज्या आवळ्याची चव थोडी आंबट लागते, म्हणून अनेक लोक तो वाळवून किंवा मग पावडर करून घेतात. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये 1 चमचा आवळा पावडर, लिंबाचा रस आणि मध मिसळून घेतलं तर खूप फायदा होतो. काही लोक आवळ्याच्या फोडी चहा किंवा ज्यूसमध्ये सुद्धा घालतात किंवा त्या फोड्या सौम्य चव होण्यासाठी थोडंसं खारट पाण्यामध्ये रात्रभर भिजवून सुद्धा ठेवतात. आवळा घेतल्यावर तो लगेच काम करायला सुरुवात करतो. काही दिवसांमध्येच अनेक ज्येष्ठांना असं जाणवतं की सकाळी स्टिफनेस कमी झालंय आणि गुडघ्यांतील आणि घोट्यांमधील सूजसुद्धा उतरली आहे आणि चालताना किंवा उभं राहताना पाय हलकं हलकं वाटतो. आवळा हे असं फळ आहे जे कोलेजनचं संरक्षण करतं आणि ते पुन्हा तयार होण्यासाठी सगळ्यात खोलवर आणि सगळ्यात जलद काम करतं. पाय फुगणं हे काही अचानक घडत नाही, त्यामागे कारणं असतात. गुडघे वाकवताना जडपणा जाणवणं, सूज येणं किंवा कधीकधी खडखड आवाज येणं ही सगळी लक्षणं एक इशारा असतात की शरीरामध्ये काहीतरी बिघडतंय, शरीरातलं कोलेजन तुटतंय. ही गोष्ट जर वेळेत लक्षात घेतली नाही तर मग पुढे जाऊन त्रास वाढतो. पण आता तुम्हाला खऱ्या कारणाची कल्पना आली असेल आणि त्या कारणावर उपायही तुम्हाला समजला असेल. आपण फक्त सूज कमी करणारी नाही तर शरीराच्या आतून कोलेजन पुन्हा तयार करणारी 8 प्रभावी फळं पाहिली आहेत आणि हीच ती रचना आहे जी तुमचे पाय आणि सांधे लवचिक ठेवते, वेदनामुक्त ठेवते. आणि हे काही अंदाजाने सांगितलेले उपाय नाही. यादीतली प्रत्येक फळं ही प्रत्यक्ष वैज्ञानिक चाचण्यांमधून सिद्ध झालेली आहे, खऱ्या लोकांवर झालेले अनुभव आहेत. हे विज्ञान आहे, कल्पना नाही आणि हे खरंच लवकर काम करतं. दररोज यापैकी फक्त 2 ते 3 फळं खायला सुरुवात करा तरी फक्त 12 ते 48 तासांमध्ये सकाळचा जडपणा कमी होऊ शकतो, गुडघ्यांची हालचाल मोकळी होऊ शकते आणि चालताना पाय अधिक हलके वाटू शकतात. आणि जर तुम्ही त्यातलं सगळ्यात प्रभावी फळ विचाराल तर ते आहे आवळा. नियमितपणे घेतला तर अगदी काही दिवसांमध्ये शरीरात आतून कोलेजनची दुरुस्ती सुरू होते. तुम्ही या यादीतून कोणतं फळ सगळ्यात आधी ट्राय करणार आहात हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्ही जर मायबोली मराठी News या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.